अ, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा सर, सकाळचं जे वातावरण आहे ते एकदम थंडी पडलेली आहे आणि सूर्यप्रकाश आहे आणि यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
शेतकऱ्यांना काय अंदाज द्याल सर?
नक्कीच. आता काय झालंय, ते तेलंगणा मार्गे मान्सून महाराष्ट्रामध्ये पोहोचतोय. हम्म?
हा.
ज्या अर्थी मान्सूनचे ढग आणि मान्सूनची परिस्थिती आहे, विजांचा जो कडकडाट आहे, तो आवाज आहे ते पूर्णपणे कालच्या दुपारनंतर बंद झालेला आहे. आणि आभाळाचा जो कलर आहे पूर्णपणे मान्सूनच्या ढगांच्या निंबोटेटस तसेच कोलंबस नावाच्या ढगांमध्ये रूपांतर झालेलं आहे. त्यामुळे गरमीची जी लेवल आहे ती लॉस होणार आहे सोळा जून पासून. आपण पहिलेही सांगितले तुम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये आहे.
हा, हे सांगा.
आणि विशेष म्हणजे एक चिंता वाटायला लागली शेतकऱ्यांना की जवळपास बराचसा भाग घेतला जातोय आणि दहा वीस टक्के भाग सोडला जातोय, तो आवर्षणग्रस्त प्रणालीमध्ये आलेला आहे. गेलेल्या तारखेपर्यंत तुमच्या शिवारापर्यंत देखील तो पाऊस आलेला होता आणि त्या पावसाने बरेचसे गाव देखील घेतले आणि कशा पद्धतीने घेतले हे त्याचे व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. आजची जी कंडिशन आहे आणि आजचा जो पाऊस आहे तो पुन्हा सक्रिय होणार आहे. फक्त गरमीमुळे जी थेंबाची जाडी होती त्यामध्ये थोडा कमीपणा वाढतोय, पण याच्यामध्ये जो पाऊस पडणार आहे तो मध्यम ते चांगल्या पद्धतीचा आहे आणि चांगलं स्वरूप घेणारी व्याप्ती तीच आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वातावरणाचा म्हणजे असं काही नाही की जसं की बखाड पडणार की काय, उलट या उलट इथून पुढे सरी ज्या पडणार आहेत मध्यम स्वरूपाच्या ते चांगले आहेत आणि व्याप्ती ही दिवसागणिक जास्त आहे. फक्त सतराची तारीख आहे ती सगळ्यात कमी राहील, म्हणजे उद्याची तारीख जी आहे ती कमी असणार आहे. तर आजचा जो पाऊस आहे तो बघूयात. आणि या व्हिडिओमध्ये गुड न्यूज जी आहे ती पूर्व विदर्भात आहे, कारण की आतापर्यंत जो पाऊस बरसायचा आहे तो अकोला, वाशिम, अमरावती आणि हिंगोलीच्या अलीकडे बरसायचा, त्यामध्ये नांदेड पण तो घ्यायचा आणि आतापर्यंत थोडा लातूरचाही भाग सोडला आहे दोन तीन दिवसामध्ये, यांना अकरा बारा तेरा पर्यंत चांगला पाऊस झालेला आहे. पण या कंडिशनमध्ये जे कंडिशन झालेली आहे त्या कंडिशनचा फायदा आता जे सोडलेले भाग होते याच्यामध्ये लातूर, केज वगैरे त्यांना आज आहे. सेलू, मानवत परिसरामध्ये जे काही दहा पाच गाव सोडले सोडले म्हणजे अकरा बाराला यांना घेतले, पण त्यानंतर पेरणी केल्याच्यानंतर यांना सापका शिपका पाहिजे होता. त्या कंडिशनचा पाऊस आजचे दिवस आहे. आणि असं नाही की आजचे दिवस आहे, परत सतरा अठरा सुद्धा आहे, पण आजची सोळा तारीख आहे ही तेलंगणा मार्गे मान्सूनचा प्रवेश झाल्यामुळे वातावरण गार असणार आहे. कधी कधी दुपारच्या वेळेला ढगाचं बंद सुद्धा होणार नाही, ढगांच्या फळाच्या फळ्या निघून जातील अशी कंडिशन आहे. तर ते जिल्हे आणि तालुके बघूयात आपण पहिले.
हो सर.
तर सकाळच्या पारी झडीसारखं स्वरूप जे आहे ते मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, अकोला, अमरावतीमध्ये राहील. मुंबई कोकण किनारपट्टीला जर पाऊस संततधार हा दिवसभर राहणार आहे, थोडाफार उघडीप घेईल. आणि आता मधले जे जिल्हे आहेत जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा वगैरे भाग, या भागांची परिस्थिती जिल्ह्यानुसार पाहूयात.
अकोल्याला, वाशिमला कधी न होता आज पावसाच्या सरी ही जास्त वाढणार आहेत. बुलढाण्यामध्ये सुद्धा फळाच्या फळ्या निघतील दुपारनंतर आणि इथे पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे. चिंता सोडून द्या, मी परत परत त्याच गोष्टी सांगतोय. पावसाचा जो जोर आहे तो ओसरल्यासारखा वाटेल, पण तो भाग घेण्यासाठी अजूनही सज्ज आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जालन्याच्या उर्वरित भागांना सुद्धा ज्या भागात पेरण्या झाल्यात बारा तारखेनंतर तेरा तारखेनंतर मोठा पाऊस पडल्यामुळे ते आपल्याला ते रान ओल जे वाहून गेलेले जे पाणी आहे ते मुरण्याऐवजी ते वाहिलं आहे. त्यामुळे आपल्याला रानातली जी ओल आहे ती वरची ओल कमी झाली, खालची ओल कमी झालेली नाहीये. तिथे अजूनही पाऊस आपल्याला त्या ओलीला मूर पाणी असा स्वरूपाचा पडणार आहे, म्हणजे मुसळधारपेक्षाही हा पाणी चांगला असेल. त्यानंतर जालन्यानंतर बीड जिल्हा हा देखील आज ऍक्टिव्हिटीमध्ये वाढ घेतोय. आभाळाच्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या दक्षिणेकडनं काही ठिकाणी पूर्वेकडनं सरकत येतील. त्यानंतर लातूर, लातूर हा मेन पॉईंट आहे. लातूरला संध्याकाळपर्यंत पाऊस आवर्जून होईल. निलंग्या मार्गे किंवा सावंतवाडी मार्गे लातूरच्या गंगाखेडपर्यंत जे काही भाग आहेत उत्तरेकडील परळी साईडचे या भागापर्यंत या सरकत येतील. नांदेड, भोकर जिल्ह्यामध्ये मागच्या दोन तीन दिवसापासून पाऊस रखडला होता, तो सुद्धा ऍक्टिव्ह होणार आहे. यवतमाळची देखील दिशा आज चांगली आहे. किनवट यवतमाळचे सोडलेले भाग जवळपास एक दहा पाच सोडले तर सोडले, परत तो ऍक्टिव्ह होणार आहे. त्यामध्ये सुद्धा चंद्रपूर जिल्ह्याला संध्याकाळपर्यंत वेटिंग आहे, पण चंद्रपूर, नागपूर, गोंदिया हे सोडलेले जे भाग आहेत, कारण की एक महत्वाचा विषय असा सांगतो याच्यामध्ये, म्हणजे तुम्ही सांगताय आणि अशा प्रकारे येईलच हा, यामागचं कारण सुद्धा द्यायला पाहिजे. तर झालटेसराची कंडिशन अशी, ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राचा जोर ओसरतो त्यावेळेसच पूर्व विदर्भाचा जोर वाढतो असतो. त्यामुळे ही कंडिशन या भागामध्ये सक्रिय होणार आहे आणि त्याची प्रचिती आज संध्याकाळी दहा वाजेपर्यंत आवर्जून सोळा जूनलाही येऊन जाईल.
सर, नक्कीच शेतकऱ्यांचे जे चिंताजनक वातावरण आहे, परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शेतकऱ्यांना समजूनच जाईल.